मित्रांनो, असं म्हणतात लहान मुलं ही देवाघरची फुलं. आता या चिमुकल्याने या व्हिडिओमध्ये असं काही केलंय जे पाहून तुमचेही डोळे पाणावतील. नक्की काय आहे तो व्हिडिओ, चला तर जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतंय की एक आजोबा सामान गाडीवर ठेवून ते विकण्यासाठी जात असतात. मात्र अचानक या हातगाडीचा टायर निघतो. आजोबा गाडी सावरण्याचा प्रयत्न करतात. तेवढ्यात तिथे एक चिमुकला येतो आणि तो सामान त्याच पिशवीमध्ये भरू लागतो. गाडीवरीलच पिशवी घेऊन हा चिमुकला सामान त्यामध्ये भरू लागतो. प्रथमतः आजोबाला वाटलं की हा चिमुकला सामान चोरी करून चालला आहे, पण असं काही नव्हतं. पुढं जे पाहायला मिळालं ते खरोखरच कौतुकास्पद आहे. हा चिमुकला सर्व सामान घेऊन पुढे रस्त्यावर विकू लागला. त्यातून त्याला पैसे देखील मिळाले. ते सर्व पैसे या चिमुकल्याने ते आजोबांना दिले. एवढंच नाही, आजोबांना मदत म्हणून तो चिमुकला पुन्हा ते सामान घेऊन गेला आणि विकून आला. जे काही पैसे जमा झाले होते ते सर्व पैसे त्या चिमुकल्याने आजोबांच्या स्वाधीन केले. आजोबांना देखील भरून आलं. आजोबांनी आधी चिमुकल्याला चोर समजलं होतं, पण चिमुकला हुशार निघाला. जर तुमच्यावर संस्कार चांगले असतील तर याची दखल देव देखील घेतो. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपली ही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.